जय शिवराय मित्रांनो, पारंपरिक खेळ बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या मंगळवार दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी स्थळ मायणी, वडूज रोड, मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या दोनशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त व गणेशोत्सवानिमित्त भव्य बैलगाडा शर्यत आयोजित केलेला आहे. तर या मैदानासाठी प्रथम क्रमांकचे बक्षीस आहे एक लाख रुपये मानाची ढाल व चषक, दुसऱ्या क्रमांकासाठी आहे पंच्याहत्तर हजार रुपये मानाची ढाल व चषक, तिसऱ्या क्रमांकासाठी एकावन्न हजार रुपये मानाची ढाल व चषक, चौथ्या क्रमांकासाठी एकतीस हजार मानाची ढाल व चषक, पाचव्या क्रमांकासाठी एकवीस हजार मानाची ढाल व चषक, सहाव्या क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये मानाची ढाल व चषक, सातव्या क्रमांकासाठी अकरा हजार रुपये मानाची ढाल व चषक. या मैदानाचे प्रवेश फी असणारे एक हजार रुपये. लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर दाखवण्यात येणार आहे. मैदान ठीक सकाळी नऊ वाजता चालू होणार आहे. याची सर्व बैलगाडी मालकांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, कमी वेळात उदयास आलेला मोठ्या लक्षाची कार्बन कॉपी भावधनकरांचा पंचम हिंद केसरी आणि डबल महाराष्ट्र केसरी लक्षा. तर चला जाणून घेऊया भावधनकरांच्या लक्षाचा पायरा कोणासोबत असू शकतो आणि हा पायरा शंभर टक्के असू शकतो. तर चला जाणून घेऊया. मित्रांनो, बिंजोडचा बेताल बादशाह म्हणून ओळखला जाणारा राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर एक हजार एक आणि बावधनकरांचा लक्षाचा पायरा असू शकतो किंवा पिंटू शेठ मोडक वडकीकरांचा कॉकटेल हा पायरा या मैदानात असू शकतो. तर मित्रांनो, ही गाडी कशी पळेल कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आपले स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर विठ्ठल नाना बूत यांचा हिंदकेसरी सर्जा हा पायरा मायणी मैदानात शंभर टक्के होणार आहे मित्रांनो. तर ह्या गाडीला स्पीड कसं लागल आणि सर्जाची आणि बावधनकरांच्या लक्षाची गाडी कशी पळन कृपया कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा पायरा उद्याच्या मैदानासाठी शंभर टक्के फिक्स आहे मित्रांनो, बावधनकरांचा लक्षाची आणि सर्जाची गाडी. तर या मायणी मैदानासाठी बावधनकरांच्या लक्षाची आणि सर्जाची गाडी कशी पळेल कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, उद्याच्या मायणी मैदानासाठी नवम हिंद केसरी बकासुर आणि पंचम हिंद केसरी आणि डबल महाराष्ट्र केसरी असा बावधनकरांचा लक्षाचा पायरा खरं तर उद्याच्या मैदा मायणी मैदानासाठी होता, परंतु काल झालेल्या ट्रॅक्टरच्या मैदानात बीडचा मराठवाडा केसरीचा मानकरी मुळशीचा बकासुर आणि घोटकरांचा सर्जा हे कालच्या मैदानाचे मानकरी झाले होते. त्यामुळे आज बकासुर आपला आरामावर आहे.